महत्वाचं आहे की आपण मिटिंग लावून किंवा मंत्र्यांकडून पत्र पाठवून आपण सांगितलेलं आहे परवा मुख्यमंत्री मोदय सांगत होते की कौशल्य विकास योजना अंतर्गत शासकीय विभागामध्ये काम करीत असलेले कर्मचारी यांना अकरा महिने बेरोजगारांना संधी आपण पाच महिने वाढवण्याची भूमिका घेतली अध्यक्ष महाराज त्यांच्या तीव्र भावना आहेत आणि ह्या तीव्र भावना शासनाने समजाव्यात विविध विभागामध्ये आणि आपण आपली भाषणं पण माझ्याजवळ आहेत मुख्यमंत्री महोदयांचं आहेत एकनाथ शिंदे साहेबांचं आहे साहे, आपले लोढा साहेबांची भाषणं आहेत की त्यावेळेस आपण सांगितलं की आपण त्या त्या विभागामध्ये यांना स्थापित करू अशा पद्धतीची आपण भूमिका मांडली होती त्यांच्या मेळाव्याला जाऊन तर या सगळ्या तरुणांच्या पायजवळ आहे हो तुमचं नाही म्हटलं मी माझ्या जो तिघांचे भाषण आहेत मी दोन देणार मी चुकी रेकॉर्ड आहे की अकरा महिन्याच्या वर देता येणार नाही पहिल्या दिवशीपासून ही भूमिका माझी पहिल्या दिवशीपासून आहे की अकरा महिन्याच्या वर देता येणार नाही कारण ही अप्रेंटिस आहे अप्रेंटिस मध्ये अकरा महिन्याच्या वर देता येत नाही जो ते भाषण उपलब्ध नाही पण मी तिघांची भाषणं ऐकलेली आहेत एकनाथ शिंदे साहेबांची अभ्यास झालं आम्ही आपल्याला दाखवतो सोमवारीच दाखवतो साहेब सोमवारीच आपल्याला भाषण मला संधी द्यावं अध्यक्षांनी मी तुमचं भाषण वाजून दाखवतो तुम्ही अध्यक्ष भाषणाची प्रत माझ्याकडे पाठवा ती मी तपासतो आणि मग रेकॉर्डवर तुम्हालाच रेकॉर्डवर सांगितलं अध्यक्ष महाराज हा चालेल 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 हा चॅलेंज आम्ही स्वीकारला अध्यक्ष महाराज हा चॅलेंज स्वीकारला कारण की त्या बेरोजगारांना ज्या त्यांच्या भावना आहेत त्या मी मांडल्यात त्यांचे व्हिडिओ मला त्यांनी दिलेत त्यांचे भाषण त्यांनी दाखवलेत तर मी दाखवणार नाही नाही त्यांचा पण आहे ठीक <laughs> आहे भाऊ मी तपासून बघतो पुढे चला अध्यक्ष महाराज ठीक आहे आपल्याला मी त्यांची भूमिका मांडलेली आहे त्यांनी दाखवलेले व्हिडिओ त्यांनी ऐकवलेले मी ते सांगितलेले पण आपण मान्य यांनी आपण सांगितलंय